हॅलो, नमस्कार.
हा नमस्कार, बोला.
कुठून बोलताय?
मी रत्नागिरी पाली.
रत्नागिरी पाली, ओके. आणि लग्नाचं कोण आहे?
मी स्वतःच.
स्वतःच आहात, बरं.
होय.
आणि कुठल्या जातीमध्ये?
सुतार.
सुतार, ठीक आहे, चालेल.
हां.
आणि एकोणीसशे कितीमधले?
एकोणीसशे एकोणनव्वद.
एकोणनव्वद.
हां.
आणि शिक्षण काय आलं आहे?
शिक्षण दहावी.
दहावी. काय करता?
आता माझा काजूचा व्यवसाय आहे. मी बागा घेतो करारान.
का? हां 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 हां.
हां.
Okay okay. आणि बागा म्हणजे हे काय ते काय म्हणतात त्याला, लिलावावर घेतात का? लिलाव का काय म्हणतात?
हा, करारावर असं वर्षा पाच वर्षासाठी
हां, असं काय. हां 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 हां.
बागा घेतो. काजू फॅक्टरी पण टाकतो आता मी.
होय काय? हां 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 हां.
मग ते अजून मशीन बिशीन काय माझ्या आलेलं नाहीत. आता यंदा चालू करायचं आहे मला ह्या.
हां हां, त्याला सबसिडी पण आहे, माहिती आहे?
हो हो, ते सबसिडीचं सगळं केलेलं आहे.
हां हां हां.
ते आता मार्च एंड असल्यामुळे.
मला वाटतं प मला वाटतं काय ते पंचवीस टक्के सबसिडी असणार काहीतरी. असं पस्तीस टक्के आहे.
हो, पस्तीस टक्के.
हां हां, काहीतरी. हां, तसं काहीतरी मी विसरलो आता, कारण म मला ऑफर होत्या तशा.
हो.
ठीक आहे, चालेल, बरं.
बरोबर. हां.
आता सध्या उत्पन्न किती आहे?
सध्या आता वार्षिक एक ह्याच्यातनच फक्त आहे. आम्ही बांधकाम पण करतो, घराची कामं, सुतारकाम करतो.
हां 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 हां.
तर हे नुसतं बागेतनं एक सहा लाखापर्यंत असतं वार्षिक.
वार्षिक सहा लाख. आणि सुतारकाम म्हणजे हे घराचं बांधकाम म्हणजे काय करता?
हा, काम असं करतो आम्ही, बांधकाम, सुतारकाम
हो, सगळं करता. ओके, हां. ठीक ठीक आहे, ठीक आहे.
असं पण करतो बाकीच्या वेळेस.
आणि आई आई वडील काय करायचे?
आई वडील आता माझ्यावरच असतात, माझ्या धंद्यात तुझ्या.
हो, बरं बरं, हां हां.
हा.
बरं. आणि तुम्ही पालीमध्येच घर आहे का तुमचं?
हा, पाली सुतारवाडी.
होय का? हां, बरं बरं, ठीक आहे, चालेल.
हा.
आणि एकोणीसशे किती म्हटलात?
एकोणीसशे एकोणनव्वद.
एकोणनव्वद, एकोणनव्वद, ओके. लग्न वगैरे झालं होतं का नाही?
नाही नाही,
नाही. हो हो हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
बहिणीचं लग्न झालंय, बहीण एक आहे.
हां हां हां.
तिचं लग्न झालेलं आहे.
हां.
आता घरात आम्ही तिघ जण, आई वडील आणि मी.
तुम तुम्ही ओके. म्हणजे दोन भावंडं तुम्ही, बहीण आणि तुम्ही.
हा, बहिणीचं लग्न झालेलं आहे.
ओके ओके ओके, बरं.
ती बहीण, तिचं झालंय लग्न.
हं.
घर सगळं नवीन आहे.
तू हां. घर म्हणजे कसं प्र प्रकारचं आहे घर?
घर आहे पत्र्याचंच आहे.
हां
यंदाच बांधलेलं आहे नवीन.
हां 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 हां.
हा.
बरं, ठीक आहे. आणि तुम्हाला जी मुलगी पाहिजे ती कुठल्या समाजात पाहिजे?
समाजाची, आपल्या आपल्या समाजाची मिळाली तर जरा उत्तमच ना, सुतार समाजाची.
हो हो हो, भेटेल भेटेल, काय टेन्शन नाही. बघूया, जास्तीत जास्त आपण शेअर करण्याचा प्रयत्न करूया.
हा, आम शिक्षणाची काय अट नाही, काय नाही.
हां.
काय अट नाही, अशी व्यवस्थित पाहिजे, व्यावहारिक पाहिजे, घरदार आमचं सांभाळायला पाहिजे.
एकोणीसशे हां, एकोणीसशे एकोणनव्वद.
हां.
हं, हं, हं. ठीक आहे.
बाकी काय अपेक्षा आमच्या नाही आहेत जास्त. आणि गावात राहणारी पाहिजे, असा धंदा आम्ही आता गावातच करतोय ना.
कळलं, कळलं, कळलं. हां, हां, हां.
तर कसं धंदा आमचा वाढत वाढत जातोय दरवर्षी, बागा जास्त असं दोन असल्या ते तीन असल्या, असं मी वाढ वाढवत नेतोय हळूहळू.
हां, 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 हां. बरोबर.
वाढतो कामाचा.
हां, हां. चांगली गोष्ट आहे.
त्यामुळे सांभाळणारी पाहिजे व्यवस्थित.
बरोबर, बरोबर, बरोबर.
घरात आम्ही तिघच जण असतो ना.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चालेल.
तीच पाहिजे.
आणि मला तुमचा जरा संपर्क क्रमांक सांगा जरा.
अठ्ठ्याऐंशी तीस तेवीस सदोतीस पंच्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी तीस तेवीस सदतीस पंच्याऐंशी.
हां.
ठीक आहे. आणि काय सांगायचं आहे तुम्हाला?
नाव नाव वगैरे?
नाही, नाव असं काय नाही. तुम्ही डायरेक्ट त्या पार्टीशी बोलणार तेव्हा त्यांना सांगा, त्यांना बायोडाटा तुम्ही पाठवा.
हां.
जो काय एकमेकांचा बायोडाटा वगैरे घ्या आणि व्यवस्थित चौकशी करा समोरच्या पार्टीची.
हां. हां.
कारण कसं चुकीच्या जर पार्ट्या येऊ शकतात अशा, कारण बरेच लोक फसवे असतात.
बरं.
तर ते ते सांभाळून चौकशी करूनच करा जे काय करणार ते.
बरोबर. बरोबर.
हां, तर त्याच्यामुळे ते सावध राहा, बाकी काही नाही. कारण खूप घटना अशा घडत आहेत आजूबाजूला, त्याच्यामुळे म्हणून म्हणून मी जबाबदारी घेत नाही यासाठीच असं.
बरं.
तर ठीक आहे, चालेल.
चालेल.
आणि आणि काय सांगायचं आहे का?
आणि काय नाही, हाय असं बोललो तसंच व्हायला पाहिजे, बाकी काय तर.
ठीक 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 आहे, ठीक आहे.
जास्त काय आमच्या अपेक्षा नाही, शिक्षणाची काय जास्त अट नाही.
बरोबर, बरोबर.
आमचं माझं दहावी शिक्षण झालेलं आहे, मग आपण काय अपेक्षा ठेवणार बारावी काय, असं काय नाही आपलं.
हो. हो, हो, हो. बरोबर, बरोबर.
ते आपली मुलगी फक्त चांगली प्रामाणिक असावी, बाकी काय नाही.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चालेल.
हां.
चालेल, ठीक आहे.
हां.
भावंडांनो, इथे लक्ष द्या, कारण ही ही व्यक्ती जी आहे सुतार समाजाची आहे आणि ते पालीमध्ये आपला व्यवसाय करतायत. ते बागा घेतात, बागा घेतात म्हणजे ते काजूचं काहीतरी कॉन्ट्रॅक्ट घेतात आणि ते म्हणजे त्यांना त्याच्यातून प्रॉफिट जे मिळतं ते त्यांनी वार्षिक सांगितलं आहे, वार्षिक प्रॉफिट सहा लाखाचं सांगितलं आहे. आणि त्याशिवाय ते घराचं वगैरे काम करतात आणि तिथून पण काही आहे इन्कम, ते त्यांनी सांगितलं नाही आहे, परंतु इन्कम असणार निश्चित, काही इश्यू नाही आहे. तर वेल सेटल पार्टी आहे, घर पण नवीन बांधलं आहे हल्ली. आई वडील आणि हा मुलगा म्हणजे तिघंजणच घरी असतात, त्याच्यामुळं छोटं कुटुंब आणि सुखी कुटुंब म्हणतात, तर ते तसं आहे, एवढं लक्ष घ्या. आणि बहिणीचं लग्न झालं, दोन भावंडही, बहिणीचं लग्न झालं आहे, त्याच्यामुळे कसं असं काही इश्यू नाही आहे तिचा. तर त्याच्यामुळे जे शॉर्टकट जे कुटुंब ज्यांना हवं आहे, छोटंसं कुटुंब, त्या मुलीने विचार करायला हरकत नाही इथे. आणि सुतार समाजामध्ये जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण आजूबाजूला तुमच्या ओळखीमध्ये सुतार समाजमध्ये कोण असेल तर त्यांना पाठवा. कारण शक्यतो तुमच्या कास्टमध्ये जर होत असेल तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर मग त्यांना आंतरजाती पण चालतं, असं काही इश्यू नाही आहे. पण त्या म्हणजे त्या त्यांच्या त्यांना फोन करा, वराचा संपर्क लिहिला आहे इथे, नवरा मुलाचा संपर्क, तर तिथे कॉल करा आणि त्यांना विचारा, त्या म्हणजे त्यांना कुठली जात चालते किंवा काय हे तुम्ही विचारू शकता. कारण कसं काही वेळेला कसं म्हणजे आजकाल परफेक्ट मॅचिंग होत नाही आणि म्हणून थोडंसं आजूबाजूला जावं लागतं. बाकी काही इश्यू असं काही नाही, कारण वे मुलगा वेल सेटल आहे आणि गावच्या पार्ट्या तशा स्ट्रॉंग असतात, असं मोठं हे नाही, म्हणजे कसं कर्जबाजारी नसतात शक्यतो. कारण बरेच शहरात राहणारे लोकं कसे त्यांचं कमाई कमी आणि कर्ज जास्त असतं, कारण फ्लॅट घेण्यासाठी म्हणा किंवा इतर गोष्टीसाठी ते कर्जात असतात. तर इथे हा मुलगा व्यवस्थित वेल वेल सेटल आहे आणि स्वतः आता काजू कारखाना पण आता सुरू करायचा त्याचा विचार चालला आहे आणि हळूहळू अजून पण व्यवसाय वाढेल. तर व्यवसाय वाढवणारी मुलगी जर भेटली, म्हणजे मुलाच्या निदान खांद्यावर हात ठेवणारी जरी मुलगी भेटली जरी विश्वासाने, तरीसुद्धा त्याला पुढे जाता येईल अजून. तर त्यामुळे संसारिक मुलगी जर कोण असेल तर त्यांनी हा विचार करायला हरकत नाही की हा मुलगा व्यवस्थित वेलसेटल आहे, अजून त्याला सपोर्ट आपण करूया आणि आपण पुढे वा वाटचाल करूया. तर अशी संसारिक मुलीने कॉल करायचा आहे, उगाच कोणी वायफळ कॉल करू नका. आणि जाहिरातीसाठी मुळात आधी त्यांना कॉल करू नका. जाहिरातीसाठी माझा नंबर मी खालती दिलेला आहे, त्याच्यामुळे असं काही इश्यू नाही आहे. आणि सगळ्यांनी चौकशी करूनच लग्न करा. मी जे स्थळं सांगतो, मी जेवढी स्थळं सांगितली ती सगळीच्या सगळी स्थळं खरी आहेत, कारण बोलताना जाणवतं. जे लोकं बोलतात ते लोकं खोटं बोलत नाही कधी. कारण कसं, जर खोटं खोटं बोलत असतील तर त्यांचं जेव्हा तिथे जाणार तेव्हा सगळं काही खरं खरं कळणार. तर त्याच्यामुळे ते हे जे काय आहे ते खरं आहे. आणि बायोडाटा, जे कागदी बायोडाटा असतात हे खोटे ठरू शकतात, कारण कागदी बायोडाटामध्ये काय असतं तर त्याच्यामध्ये फेरफार केलेला आढळतो बऱ्याच वेळी. तर ते प्रकार इथे माझ्याकडे होत नाहीत. मी डायरेक्ट रेकॉर्डिंग घेतो आहे, तर त्याच्यामुळे पार्ट्या खऱ्या असतात माझ्याजवळ. तर त्याच्यामुळे मुलींनी लक्ष द्या, इथे कुठलाही धोका होणार नाही तुम्हाला. तरीसुद्धा तुम्ही चौकशी करू शकता. आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कसं कुठे ना कुठे पटपट लग्न जुळली तर आम्हालासुद्धा आनंद वाटतो, कारण आपण आम्ही ज्या तळमळीने काम करतो आहे तर तिथे आम्हाला पण आनंद वाटेल. यासाठी शेअर करण्याचा प्रयत्न करा. मी माहिती.